Sammāsambuddhassa.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saraṇagamanasampuṇṇaṃ.
Ahaṃ bhante.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā Veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Sādhu, sādhu, sādhu. Tisaraṇena saddhi pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā appamādena sīlaṃ sampādetabbā. Sādhu, sādhu, sādhu.
विश्वकल्याणाचा मध्यम मार्ग देणारे विश्वदीप महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, समता, स्वतंत्र, बंधुत्व, न्यायनीतीचे प्रणेते, बहुजन समाजाचे उद्धारक, The Buddhist Society of India या संस्थेचे संस्थापक विख्यात कायदे पंडित भारतभूषण भारतरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर आंबेडकर या महामानवाच्या विचारांना, प्रतिमांना, मूर्तीला त्रिवार वंदन. तमाम बौद्धांची मातृसंस्था The Buddhist Society of India या संस्थेचे द्वितीय राष्ट्रीय अध्यक्ष, चैत्यभूमीचे शिल्पकार, बौद्धाचार्यांचे जनक पंडित काश्यप भजस आंबेडकर यांच्याही पावनस्मृतीस त्रिवार वंदन. The Buddhist Society of India या संस्थेच्या ज्यांनी देशाच्या 24 राज्यामध्ये 45 ते 46 वर्षे धम्म प्रचार करणाऱ्या संस्थेच्या संरक्षक आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या आशुगतीने चाललेल्या धम्मकार्याला पंचांग प्रणाम. संस्थेचे ट्रस्टी, कार्याध्यक्ष आणि समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर यांच्याही त्यागाला, विचाराला सविनय जय भीम. संस्थेचे राष्ट्रीय सल्लागार ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्याही त्यागाला, विचाराला सविनय जय भीम. बौद्धजन पंचायत समितीचे सभापती आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या देखील कार्याला सविनय जय भीम. महाराष्ट्र अंतर्गत असलेला ठाणा जिल्हा आणि ठाणा जिल्हा अंतर्गत उल्हासनगर तालुका, या तालुक्याच्या माध्यमातून बौद्धाचार्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. आणि या बौद्धाचार्य मेळाव्याला उपस्थित ज्यांचे लागणार आहे, ते विषय देणारे ते महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस अशोक केदारे गुरुजी, त्याचप्रमाणे प्रशांत गडकरी या ठिकाणी विषय देणार आहेत, मार्गदर्शन करणार आहेत. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी पूज्य भंते धम्मपाल आणि त्याचप्रमाणे या शाखेचे सन्माननीय अध्यक्ष उल्हासनगर तालुक्याचे रोशन पगारे आणि सरचिटणीस त्यांचे संदीप उबाले आणि त्याचप्रमाणे संपूर्ण कार्यकारिणी, त्याचप्रमाणे संरक्षण विभागाचे प्रमुख हिरामण पगारे गुरुजी आणि महिला कमिटीच्या कल्पनाताई वानखेडे यांनी त्यांची संपूर्ण कार्यकारिणी, या ठिकाणी उल्हासनगर तालुक्यातून आलेले सर्व बौद्धाचार्य, उपासक या सर्वांना जय भीम.
या ठिकाणी बौद्धाचार्य मेळावा घेण्याचं कारण डॉक्टर आंबेडकरांनी जी संस्था निर्माण केलेली आहे, the Buddhist Society of India, आणि बाबासाहेबांनी धम्मकार्य करत असताना त्यांचं 56मध्ये त्यांचं निधन झालं, 6 डिसेंबर 1956मध्ये. आणि निधन झाल्यानंतर ही संपूर्ण धुरा जी आली ती भैयासाहेब आंबेडकरांकडे आली. आणि भैयासाहेबांनी मग 1968मध्ये जी बौद्धाचार्यांची निर्मिती तयार केली आणि ते निर्मिती करत असताना धम्माचा प्रचार पूर्ण महाराष्ट्र भारतभर चालला गेला. आणि त्याचप्रमाणे 1977मध्ये भैयासाहेबांचं निधन झाल्यानंतर संपूर्ण या ठिकाणी संस्थेची धुरा मीराताई आंबेडकर यांच्याकडे आली. आणि आदरणीय मीराताई आंबेडकरांनी देशाच्या 24 राज्यामध्ये ही संपूर्ण धम्माचा प्रचार प्रसार करत असताना महाराष्ट्र राज्य हा एक भारतातला एकमेव राज्य असा आहे का त्या ठिकाणी परिपूर्ण संपूर्ण महाराष्ट्र राज्यापेक्षा जास्ती काम केलं जातो. आणि मग महाराष्ट्रा अंतर्गत असलेला ठाणे जिल्हा हा एक त्यातला आदर्श जिल्हा असल्या कारणाने आणि आदर्श जिल्हा असल्या कारणाने त्या ठिकाणी गेल्या ठाणे जिल्ह्याची निर्मिती 1987मध्ये झाल्यापासून तर आजगत पर्यंत धम्मकार्य गतिमान करत आहेत. आणि त्यामध्ये उल्हासनगर तालुका हा क्रांतिकारी तालुका आहे. इथे क्रांतिकारी रोजंदारी वर्ग जरी असला परंतु धम्माच्या प्रचारामध्ये त्याने आतापर्यंत जे जे अध्यक्ष झाले त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने गतिमान काम केलं. आणि म्हणून या ठिकाणी बौद्धाचार्यांची एक सूत्रता येण्यासाठी त्यांच्या एक सूत्रता येऊन आपण धम्माचा प्रचार प्रसार करणार हेच आपलं ध्येय आणि उद्दिष्ट. त्यामध्ये आपल्याला प्रत्येक घरात जाऊन त्या ठिकाणी सदस्य करणं आणि त्या ठिकाणी आपली जी जी लोकसंख्या आहे, बौद्धांची लोकसंख्या, त्याची जनगणना होणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीने बौद्धाचार्याला जे दिलेलं काम आहे ते त्यांनी आपल्या परीने संपूर्ण तालुक्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी धम्माचा प्रचार प्रसार केला पाहिजे. आणि या ठिकाणी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे का आपण हे जे काम करत असताना कुठल्या प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी मान सन्मान मिळव किंवा न्याय मिळव, परंतु आपण त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या विचाराचं काम आपण केलं पाहिजे. आणि आज उल्हासनगर तालुका गेल्या काही वर्षापासून आम्ही बघत आहोत, उल्हासनगर तालुका हा चांगल्या पद्धतीने काम करत आहे. आणि गेल्या 15 ऑगस्टमध्ये याच तालुक्याला भीमराव साहेबांच्या हस्ते आदर्श तालुका म्हणून त्या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेलं आहे. आणि म्हणून अशी अपेक्षा करतो का यापुढे देखील त्यांनी संपूर्ण तालुक्यामध्ये फिरून जास्तीत जास्त शाखा तयार कराल, जास्तीत जास्त बौद्धाचार्य निर्माण कराल, जास्तीत जास्त सैनिक तयार कराल आणि जास्तीत जास्त या ठिकाणी जे काही संघटना आहे, विविध संघटना आहे, त्या संघटनांची मैत्री भावना करून धम्म प्रचार आणाल अशी अपेक्षा बाळगतो. इथे थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
नमो बुद्धाय, जय भीम गुरुजी.
नमो बुद्धाय, जय भीम.
आपल्या सोबत आहेत उल्हासनगर तालुक्याचे सन्मान्य अध्यक्ष आदरणीय रोशन पगारे गुरुजी. गुरुजी, सर्वात प्रथम आपला मी आभार व्यक्त करतो की आपण आपल्या चॅनलवर आलेला आहात. आज जो मेळावा आपण लावलेला आहे, बौद्धाचार्य मेळावा, हा फक्त ठाणे जिल्ह्याचा आहे की उल्हासनगर तालुक्याचा आहे?
हा मेळावा ठाणे जिल्हा अंतर्गत उल्हासनगर तालुकाच्या माध्यमातून फक्त उल्हासनगर तालुक्यामध्ये हा मेळावा आहे.
मग या मेळाव्यामध्ये फक्त बौद्धाचार्यांनाच बोलवण्यात आलंय की केंद्रीय शिक्षक शिक्षिका यांना निमंत्रित करण्यात आलंय?
या मेळाव्यामध्ये बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षक आणि केंद्रीय शिक्षिका असा हा चौरस म्हणजे चौकोनी असा हा मेळावा आपण आयोजित केलेला आहे उल्हासनगर तालुक्याच्या वतीने.
आता सध्या उल्हासनगर तालुक्यामध्ये अधिकृत बौद्धाचार्य आपले किती आहेत?
आतापर्यंत आकडा आपल्याला सांगू शकत नाही, पण 70चा आसपास बौद्धाचार्य उल्हासनगर तालुक्यामध्ये आहेत.
उल्हासनगरातील आपल्या तमाम जनतेला आपण या माध्यमातून काय संदेश देऊ इच्छिता?
आदरणीय ताईसाहेबांच्या आदेशानुसार, भैयासाहेबांच्या आदेशानुसार घराघरामध्ये बौद्धाचार्य होणं झाले पाहिजे, घराघरात सैनिक झाले पाहिजे. घर तिथं शाखा, घर तिथं सैनिक, घर तिथं बौद्धाचार्य होण्यासाठी भारतीय बौद्ध महासभा आदरणीय मीराताई आंबेडकरच्या माध्यमातून धम्माचा प्रचार आणि प्रसार उल्हासनगरमध्ये म्हणजे परत ठाणे जिल्ह्यामध्ये संपूर्ण शहरामध्ये आपण मोठ्या प्रमाणात करत असतो. आणि भारतीय बौद्ध महासभेची ही इच्छा आहे की फक्त बौद्धाचार्य हा विधीपुरता किंवा निधीपुरता नसावा, तर हा धम्माचा प्रचार हा पुरा समाजामध्ये घराघरापर्यंत कसा जाईल याचा विचार भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी आणि बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षक, केंद्रीय शिक्षिका करण्याचा प्रयत्न करत असतात.
मग आजच्या मेळाव्याचा जेव्हा समाप्त होईल आज संध्याकाळी, त्याच्यानंतर काय संदेश आपण देत आहे आपल्या सर्व बौद्धाचार्यांना?
एक हप्त्यापूर्वी एक व्हिडिओ, फोटो व्हायरल होत होता की बौद्धांची जी विधी आहेत, 12चा टायमिंग असतो तो 3 वाजता विधी होतात. तर उल्हासनगर तालुक्यामध्ये मी एक उल्हासनगर तालुका जोपर्यंत अध्यक्ष आहे तोपर्यंत मी एक सर्व बौद्धाचार्यांना एक आदेश देतो किंवा विनंती करतो की आपला जो विधीचा वेळ आहे, 12 टायमिंग आहे, तो 12च्या वेळेतच विधी पार करावा. जर विधीला वेळ होत असेल तर कुठल्याच प्रकारे ती विधी घेऊ नये असं मी एक उल्हासनगर तालुक्याच्या वतीने सर्वांना एक बौद्धाचार्यांना एक विनंती करतो. बरोबर.
चालेल, धन्यवाद, धन्यवाद सर.